हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता सगळ्यांनाच माहिती आहे की आजपासून नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात आता सगळ्यांना करायची आहे आपल्याला. जे काही मागच्या वर्षी आपले संकल्प पूर्ण नाही झाले ते आजपासून आपण करायला घ्यायचे आहेत. आजपासून आपण प्रयत्न करायचा आहे की ते पूर्ण करू असं म्हणून. आणि हे नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप छान आनंदाचं, भरभराटीचं, आरोग्याचं जावो ही मी देवाच्या चरणी प्रार्थना करते मनापासून. आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये यश येवो, हीच देवाच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि आजच्या दिवसाची सुरुवात करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सकाळी उठली छान, देवपूजा वगैरे माझी झालेली आहे आणि मस्तपैकी आता स्वयंपाकाची तयारी करते. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मस्त मी पालक घेतली होती, दारावर आली होती विकण्यासाठी आणि खूप जास्त ओली होती ती पालक. आणि तशीच तशी जर पिशवीमध्ये ठेवली ना तर मग ते ओले पत्ते असतात ना ते जास्त असे म्हणजे खराब झाल्यासारखे होऊन जातात ते. त्याच्यामुळे मी काय केलं, निवडून घेतली छान, थोडीशी अशी जाडसर कापून घेतली, थोडंसं फॅन म्हणजे थोडंसं त्याचावाला जो ओलसरपणा असतो ना तो सुकू दिला आणि मग एका कॅरीबॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि दिवसभर आज काही कुठला व्लॉग मी शूट नाही केला काहीच. पण मग रात्री आता किराणा भरायचा होता आणि तुम्ही पाहिलं होतं की किराणा आणून मला किती दिवस झाले, जवळजवळ पाच सहा दिवस होऊन गेले, चार पाच दिवस तर झालेच असतील. आणि तो अजून जागेवर म्हणजे तिथल्या तिथं ठेवायचा बाकीच होता. मग त्याच्यामुळे आज म्हटलं चला आज एवढं पण किराणा असा पण भरतेच आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. म्हटलं की किराणा माल आणल्यानंतर मी कसा भरते, खरं तर वेळेवर भरला गेला पाहिजे, पण व्हिडिओ तुम्ही बघतायत आणि काय कशी धावपळ चालू असते ते पण तुम्ही बघतायत, त्याच्यामुळे मला माहिती तुम्ही समजून घ्याल तेवढी गोष्ट. मग दोन तीन दिवस किराणा तिथंच असं साईडला कोपऱ्यात तिकडं ठेवून दिलेला होता मी आणि आज म्हटलं चला आता किराणा भरते आणि ते तुमच्यासोबत शेअर पण करते.
पास्ता.
पास्ता
मम्मा दोन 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 आहे.
शेंगदाणे आणले, शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी.
पहिले कोणाचं निघतो?
माझं झालं.
मी हे एक दोन पिशव्या काढलाय.
बरोबर, केशव जिंकला.
केशव जिंकला भाऊ. पण केशव तुला एक गोष्ट सांगू का, हारायची पण सवय ठेवायची बेटा.
काय?
हारल्यावर कसं फील होतं.
अरे बाबा, हे what is this बाई?
तांदूळ आहे तांदूळ.
असं
आणती पिशवी.
तर आता ज्या काही वस्तू मला ठेवायच्या होत्या ते तेच ते डबे काढत होती मी आणि लगेचच्या लगेच ती वस्तू त्या डब्यामध्ये टाकल्यावर लगेच तो डबा त्याच्या जागेवर ठेवत होती.
तशी टाकून दिलं पॅकच्या बसून दिलं नाही बसणार का? लूजवर लूजवर काढून घे ना, लूज आहेत ना तुझ्याकडे ऑलरेडी.
तशी वेळेवर घाई होते हो.
फोडून दे म्हणजे.
कैची घे ना तिथे.
काय फोडायचं काम नाही बहुतेक, चिटकवलेलं आहे.
ठीक आहे, आणून ठेव बुवा कैची. कॅरी बॅगा बी कामी येतात मस्त. आता काय आहे ना, बऱ्याच वेळेला मी असा विचार करते की एवढे डबे आहेत, इतके काही लागणार नाही किंवा मी कमी करते, बाकीचे बाजूला एकात एक घालून ठेवून देते. पण नाही, तसं नाहीच आहे, लागतातच डबे भरायला असं असतं. तसं आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, डबे आपल्याला वाटतं की एवढे डबे काय काय असेल, पण मग आपलं कसं असतं, मार्केट लांब असतं आणि तिथून आपल्याला काही गोष्टी आणून आपण ठेवून ठेवतो महिन्याभरासाठी किंवा दोन महिन्यासाठी, परत परत आणायचे काम पडायला नको पाहिजे, त्याच्यासाठी मग ते डब्यांमध्ये आपण साठवून ठेवतो, अशी गोष्ट असते.
वास का बरं यायला काढल्यावर?
मग तो सावरिया
मी सॉल्ट करून ठेवले. मम्मा, तुम्ही आणली का खडी साखर?
आवडते का खडी साखर तुला?
हा.
खडी साखर आवडते ना तुला?
इकडे बघ, आवडते का?
खूप आवडते.
ते आपली साधे साखरपेक्षा आहे ना, असं काही वस्तू बनवतो ना आपण, त्याच्यासाठी खडी साखर.
मिक्स करते का सर्व ते तांदूळ?
काहीच नाही,
मम्मा, इतकी खडी साखर ट्वेंटी फोर रुपीजची.
ते ऑफरवर होतं तेल आणि इंडिया गेट.
कस्तुरी मेथी. मम्मा, मम्मा, मी तुम्हाला सांगतो, ही कस्तुरी मेथी वाटते. अरे यार,
कस्तुरी मेथी नाही बेटा, कस्तुरी मेथी आणायची राहून गेली.
म्हणजे आणणार होते. हा, अरे <laughs> मी गेस करून घेतलं रे बाई.
हम्म, हम्म.
येस मम्मा, मी गेस करून घेतलं.
चांगला आहे का वास?
हम्म.
नाही मी घेतो म्हणजे आता वास काय येत नाही असं आहे का?
अरे बाबा,
याच्यापेक्षा मला तोच आवडतो सावरिया, त्याचा वास पण छान येतो, चव पण भारी आहे त्याची.
मम्मा, मी सगळं सामान सॉल्ट करून ठेवले.
साबुदाणे आहेत ना
सब
बघा, केशवने कसं टावर बनवलं.
वाव, केशवने छान टावर बनवलेला आहे आणि टावरच्या बाजूला केशव.
मी सगळं सॉल्ट करून ठेवले.
सॉल्ट म्हणा, सॉल्ट नाही.
सॉल्ट.
केशव पोह्यांची पिशवी दे, पोहे दे, पोहे.
पोहे.
Thank you.
क्या बना रही तू?
स्वस्तिक. मम्मा तिथं स्वस्तिक का लिहिलंय?
स्वस्तिक कंपनी ती.
कंपनी का?
स्वस्तिक कंपनीचे पोहे आहेत बुवा असं.
मम्मा ला मी लहान होता ना, मला काय वाटायचं,
हम्म. हम्म.
पोहे पॅकेट मध्ये आणले ना तेव्हापासूनच येल्लो राहता.
हम्म. <laughs> तुला काय काय वाटायचं बुवा?
औ कोण आलं ग?
हे ठेव त्यांना.
आपण तो
उडदाची डाळ आहे तर उडदाची डाळ आणली का मी?
ती डाळ कोणती केशव वगैरे छोटे?
कोणती ही पप्पा?
हम्म, काय लिहिलं त्याच्यावर?
गेलं यार मग.
मम्मा मला खडी साखर खायची.
काय
हम्म? खा ना मग.
थांब मला सापडली वरली.
हा बघ.
यार मोठी मोठी बात. मम्मा कैची दे ना.
कैची.
जमलं का?
हं?
रवा काही आणला नाही ना?
नाही आणलं होतं तो. टाक त्याच्यावर पहिलं. लागलं का हाताला?
नाही हो, ते चिकट झालं.
याच्यात खाली.
याच्यापेक्षा ते खड्यावाला आहे ना, याच्यात ते खडा किती टाक ना पूर्ण बसून झालं केशव.
गुळ पावडरची पिशवी होती ना एक?
दोन आहेत ना.
ते बघ ते.
एक उभरली मी.
माहिती का पूर्ण? जास्त होऊन झालं.
बाकीचं पिशवीत राहू दे मग केशव.
अगं पप्पा म्हणले.
आणि तो आताच खाऊन घेईल तो वरच्यावर, <laughs> जेवढं एक्स्ट्रा होतंय तेवढं.
ओ मम्मा, याच्यामध्ये आयरन आणि एनर्जी, कॅल्शियम, प्रोटीन पण राहतो.
हो. हो.
Fat by salt. Mamma iron fifteen gram आहे.
हम्म.
मम्मा इथं हे नाही दिलं एक्सपायरी डेट.
ओ. नाही,
नाही ना,
एक्सपायरच होत नाही ती जास्त दिवस पिशवी.
कधीच एक्सपायर नाही होत.
नाही, खूप खूप दिवस चालते बुवा असं.
म्हणजे एक वर्ष चालले.
हम्म.
तर असं आज ना सगळे किराणा माल जो आणलेला होता सगळं सामान तो मी भरला आणि जेवणाचं वगैरे भांडे थोडेसे राहिलेले होते, सगळं सामान भरून झालं. त्याच्यानंतर मग जे काही भांडे वगैरे होते ते पण क्लीन करून घेतलं, पूर्ण किचन ओटा वगैरे आवरून घेतला. आणि याच्यामध्ये मला केशवची पण मदत झाली किराणा माल भरण्यामध्ये आणि यांची पण मदत झाली,
हाय मम्मा. भांडे धुते का?
म्हणजे यांची मदत त्यांनी शूट केलं त्याच्यामध्ये झाली मेन म्हणजे. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं, इथंच आपण थांबूया आणि पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.